नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, रयतेच्या मनावर, माणुसकीच्या धनावर आणि शेतकऱ्याच्या रानावर ज्यांनी अफाट प्रेम केले ते आपले सर्वांचे छत्रपती शिवराय. त्या शिवरायांची, त्यांच्या गनिमी काव्याची एक वेगळी आठवण सांगणारे आपले शिवशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांची एक वेगळी गनिमी काव्याची आठवण सांगत आहेत, ते आपण ऐकूया. मित्रांनो, छत्रपती शिवरायाची महंती व कीर्ती फार आहे हे सर्वश्रुत आहे. आणि छत्रपती शिवराय कसे देशप्रेमी आहेत आणि छत्रपती शिवराय आपले रयतेचे राजे आहेत, या सर्व गोष्टी हे आपले विश्वसाहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे हे वेगळ्या पद्धतीने सांगत आहेत. शिवशाहीर अण्णाभाऊ साठे असे म्हणतात की छत्रपती शिवरायांना जेव्हा कोणत्याही प्रदेशावर कोणत्याही ठिकाणी जर मोहीम करायची असेल तर त्या ठिकाणी छत्रपती शिवराय पहिले आपले हे शाहीर असतात, त्या शाहिराला त्या ठिकाणी पाठवायचे आणि त्या पाठवून त्या गावातल्या लोकांना सांगायचे की छत्रपती शिवराय हे स्वराज्याचं काम जे हाती घेतलेलं आहे ते स्वराज्याचं काम आपल्या आया बहिणीचे आबरू वाचवण्यासाठी घेतलेलं आहे. या छत्रपती शिवरायाने हे स्वराज्याचं काम शेतकऱ्याचं रक्षण करण्यासाठी घेतलेलं आहे. स्वराज्याचं काम हे आपल्या छत्रपती शिवरायानं आपला हा जो प्रदेश आहे जो इतर मोगलांच्या हाती जाऊ नये म्हणून हे काम हाती घेतलेलं आहे. असं सुंदर आणि देखणं काम, त्यांचा धाडसी पराक्रम, त्यांचं शूर कार्य हे लोकांपर्यंत सांगण्याचं काम त्यावेळेस शाहीर करत होते. आणि त्यांच्या शाहिरीमधून, छत्रपती शिवरायाच्या त्या पोवाड्यामधून लोकाचे लोक असे जागृत व्हायचे. जागृत होऊन ते लोक छत्रपती शिवरायाच्या स्वराज्याच्या कार्यामध्ये सामील व्हायचे. तलवार चालवण्यासाठी जे हात लागतात, जे मावळे लागतात, ते हे शाहीर जाऊन त्यावेळेस जाऊन शाहीर गावागावा जाऊन छत्रपती शिवरायांचा संदेश सांगायचे आणि ते शाहिराच्या माध्यमातून, शाहिरीच्या माध्यमातून लोकजागृती करायचे, त्यांना स्फूर्ती चढायचे. आजही आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा जर ऐकलं तर आजही आपला स्फूर्ती चढते, आपलं एक वेगळं बळ येतं. किंवा छत्रपती शिवाजी महाराज की जय असं जरी म्हटलं तर आपल्यामध्ये एक वेगळं बळ येतं, वेगळं चैतन्य येतं. एवढी ताकद ह्या छत्रपती शिवरायाच्या नावामध्ये आहे. तर हीच आठवण आपले अण्णाभाऊ साठे कसे सांगतात की जे काम शाहिराने केलं हे गनिमी कावा होता आणि त्या ज्या ज्या प्रदेशावर छत्रपती शिवरायांना मोहीम करायचं आहे ते गाव जर छत्रपतीच्या बाजूला असेल तर काय वेगळं काय सांगायची गरज आहे, तर नक्की छत्रपती शिवराय ती मोहीम फत्ते करायचे. आणि मग जेव्हा मोहीम फत्ते झाल्यानंतर भर दरबारामध्ये त्या शाहिराला, ज्या मोहिमेवर तो शाहीर गेला असेल त्या शाहिराला भर दरबारामध्ये मानाचा घोडा आणि सोन्याचा तोडा देऊन छत्रपती शिवराय त्या शाहिराचा सन्मान वाढवायचं. असे हे गनिमी काव्याची वेगळी पद्धत लोकशाहीर अण्णाभाऊ साठेने आपल्याला सांगितलेली आहे. हे छत्रपती शिवरायाचं एवढं प्रेम असताना जेव्हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सर्वांना माहिती आहे की रशियाला जेव्हा गेल्यानंतर तिथं सुद्धा छत्रपती शिवरायाचा गुणगौरव अण्णाभाऊ साठेने ते सांगितलेला आहे. अण्णाभाऊ साठेने शाहिराबद्दलचा आणि शाहिरीबद्दलची एक वेगळी माहिती आपल्याला दिली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपण पुढेच्या लोकांना पाठवा, ही नम्र निवेदन. नमस्कार.